नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयुस्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. tilgul घ्या गोड गोड बोला असं आपण संक्रांतीला म्हणतो. तर संक्रांत जी आहे तिला मकर संक्रांत असं म्हणतात. सूर्य जो आहे तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्यामुळे तिला मकर संक्रांत असं म्हणतात. हळूहळू दिवस मोठे व्हायला लागतात. सूर्य जो आहे तो उत्तर दिशेकडे सरकायला लागतो म्हणून याला उत्तरायण असंही म्हणतात. तर तिळाचं महत्व हे संक्रांतीला विशेष आहे. काळे कपडेही यावेळा आवर्जून घातले जातात, कारण काळा रंग जो आहे तो उष्णता शोषून घेणारा, ऊब टिकवणारा असल्या कारणाने काळे कपडे जे आहेत ते या सणाला विशेषत्वाने परिधान केले जातात. तिळगुळ किंवा तिळाच्या पोळ्या, गुळपोळी ज्याला आपण म्हणतो, किंवा रेवड्या, वेगवेगळ्या स्वरूपात तिळाचे पदार्थ जे आहेत तर ते खाल्ले जातात. तीळ जे आहेत तर ते गोड, तुरट, काहीसे कडवट आहेत, स्निग्ध आहेत, उष्ण आहेत, बल देणारे आहेत, वात शमन करणारे आहेत. स्निग्ध असल्या कारणामुळे शरीरात जो थंडीमुळे रुक्षता आलेली असते ती रुक्षता कमी करणारे आहेत. उष्ण असल्यामुळे थंडीपासून रक्षण करणारे आहेत. काहीसे पित्तकारक आहेत, बल देणारे, केसांची वाढ करणारे, केसांचं आरोग्य टिकवणारे, दातांना दृढ करणारे असे हे तिळ आहेत. तिळाचं जे आहे तर ते तेल पण वापरलं जातं आणि सबंध तीळ पण वापरले जातात. तीळ जे आहे ते मलबद्धता कमी करणारे, म्हणजे मलाची प्रवृत्ती करणारे, गुदशूल कमी करणारे आहेत. हाडांना पण ते बळकटी देतात, तर त्याचे भरपूर उपयोग आहेत. तीळ हा असा पदार्थ आहे की त्याच्या बाबतीत म्हटलं जातं की कृशाणाम बृहणायालम स्थूलानाम कर्षणायच. म्हणजे काय, तर जे बारीक लोक आहेत ते त्यांचं बृहण करतं, म्हणजे त्यांची प्रकृती जी आहे ती वजन वाढवते, आणि जे स्थूल आहे, ज्यांचं वजन वाढलेलं आहे त्यांना ते बारीक करतं, त्यांचं कर्षण करतं. असा तीळ हा एकमेव पदार्थ आहे. त्याचं तेल जे आहे तर ते हिवाळ्यामध्ये, थंडीमध्ये अभ्यंगाकरता, मालिश करता वापरलं जातं. शूल असेल, पृष्ठशूल आहे, कटिशूल आहे, संधिशूल आहेत, मणक्यांच्या तक्रारी आहेत, तर त्याच्यावर तिळाच्या तेलाने विशेष करून मालिश केली जाते किंवा स्नेहन केलं जातं. त्याच्यामुळे हाडांची पुष्टी होते, शूल जो आहे तो कमी होतो, कारण ते वातशामक आहे. बस्तीमध्येही बऱ्याचदा तिळाचं तेल हे जे आहे ते वापरलं जातं. तर असे हे तीळ जे आहेत ते स्नेह वाढवणारे, शरीरात स्निग्धता वाढवणारे आहेत. काळे तीळ जे आहेत ते औषधी गुणधर्मदृष्ट्या श्रेष्ठ सांगितलेले आहेत आणि लाल तीळ जे आहेत ते कनिष्ठ सांगितलेले आहेत. त्यामुळे तिळाचं सेवन जे आहे तर ते जरूर करावं, संक्रांतीलाच नाही तर हिवाळ्यामध्येही करावं. आता तिळगुळ करत असताना दुसरा पदार्थ आहे गूळ. गूळ जो आहे तो उष्ण आहे, मधुर रसात्मक आहे, ऊर्जा देणारा आहे, बल देणारा आहे, पुष्टी करणारा आहे, रक्त वाढवणारा आहे, त्याच्याबरोबर तिळाचा संयोग जो आहे तर ते दोन्ही मिळून खाल्ल्यानंतर पोषण खूप चांगलं होतं, थंडीपासून रक्षण आपलं होतं. ऊर्जा देणारा असल्या कारणाने लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना गूळ जो आहे तो चालतो. मात्र गूळ जो आहे तर तो जुना गूळ वापरावा, म्हणजे तो पोषण करणारा असतो आणि तुम्हाला बल देणारा असतो. मात्र जर तुम्ही नवीन गूळ वापरला तर तो कृमी करणारा, कफ वाढवणारा, मेद वाढवणारा असा आहे. त्यामुळे शक्यतो जुना गूळ वापरावा की जो कफ वाढवत नाही, पित्तशामक आहे आणि काही प्रमाणात रक्तवृद्धी करताही मदत करणारा आहे. आता गूळ पोळी करत असताना आपण गव्हाच्या पोळ्या करतो, त्यामुळे आपण गव्हाचे गुणधर्म जे आहेत तर ते जाणून घेऊया. गहू पण जो आहे तो मधुर रसात्मक असून शीत आहे, म्हणजे तो थंड प्रकृतीचा आहे, थोडासा पचायला जड आहे. वात आणि पित्त जे आहे तर ते गव्हामुळे शमन होतं, ते कमी करणारं आहे. जास्त प्रमाणात खाल्ला तर थोडा कफकारक किंवा मेद वाढवणारा आहे, किंवा जास्त प्रमाणात खाल्ला तर पचायला जड होतो. मात्र तो हाडांची पुष्टी करणारा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भग्न संधानकारक आहे. भग्न म्हणजे फ्रॅक्चर झालेत, हाडं जे आहेत तर ते तुटलेले आहेत, तिथे गॅप पडलेली आहे किंवा स्नायू दुखावला गेला आहे, तो फाटलेला आहे, तर अशा पद्धतीचं भग्न जो आहे तर तो भरून आणणारा, त्याला संधान करणारा, जोडणारा असा गहू आहे. वर्ण चांगला करणारा आहे आणि व्रणामध्ये म्हणजे जखम जी आहे ती भरून काढणारा असल्या कारणाने गहू जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि तो सेवनामध्ये अधूनमधून ठेवायला पाहिजे. आजकाल ग्लुटेन फ्री डाएट असं आलेलं असल्या कारणाने बरेच जण गहू टाळण्याचा प्रयत्न करतात, पण तो संधानकर हा त्याचा गुणधर्म जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो पुष्टी देणारा आहे. त्यामुळे गव्हाचं सेवन जे आहे तर तो तुम्ही जरूर करावं. तर अशा पद्धतीने तीळ, गूळ आणि गहू यांच्या साहाय्याने केला केली जाणारी गूळ पोळी जी आहे तर ती या संक्रांतीला तुम्ही आवर्जून खा. फक्त तुमची पचनशक्ती कशी आहे त्यानुसार किती पोळ्या खायच्या ते ठरवा. आता सुवासिनी ज्या आहेत त्या संक्रांतीला वाण देतात सुगडामधून, किंवा त्याला सुगट म्हणतात. तर त्यामध्ये बरेच पदार्थ असतात, वेगवेगळ्या शेंगा असतात, हरभरे, मटार, गाजर, तिळगुळाची वडी असते, गव्हाच्या ओंब्या असतात, असे भरपूर पदार्थ त्यामध्ये असतात. त्यातल्या शेंगा ज्या आहेत तर त्या आपण भोगीचे जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये त्याचे गुणधर्म बघितलेत, गव्हाचे आत्ताच बघितलेत. तर आपण बघूया हरभरा. हरभरा जो आहे तो कोवळा हरभरा हा थोडासा तुरट गोडसर असा असतो, तो वात वाढवणारा आहे. जर फुटाणे या स्वरूपात खाल्ला तर तो आध्मान करणारा म्हणजे पोट फुगवणारा असा आहे. पण कोवळा हरभरा जो आहे तो पुष्टी करणारा आहे, बल देणारा आहे, शरीरामध्ये कफ वाढवणारा आहे, स्नायूंना बल देणारा आहे. त्यामुळे हरभऱ्याचं सेवन जे आहे तर ते नक्की करावं. फक्त थोडा जून झालेला किंवा जास्त प्रमाणात हरभरा खाल्ला तर त्याच्यानी मलबद्धता किंवा आध्मान किंवा अधोवात या गोष्टी होऊ शकतात. नंतर मटार या दिवसांमध्ये येतो. छान हिरवागार मटार थंडीमध्ये यायला लागला की बरेच जण त्याचे भरपूर पदार्थ करतात. तर मटार जो आहे तो गोड तुरट असा आहे, तो पण पुष्टी देणारा आहे, मांसाला बल देणारा आहे, पोषण करणारा आहे. मुतखड्यामध्ये सुद्धा त्याचा वापर केला जातो. अधोमल प्रवृत्ती जी आहे ती केली जाते. मलाला सारक असा तो आहे, पण जास्त प्रमाणात खाल्ला तर पुन्हा अधोवात जो आहे तो वाढतो किंवा थोडा वातवर्धन करणारा आहे आणि कफही वाढवतो. नंतरचा पदार्थ जो आहे तो म्हणजे ऊस. ऊस जो आहे तर तो ऊर्जा देणारा आहे, मधुर रसात्मक आहे, तो थंड आहे. त्यामुळे सगळेच पदार्थ जे आहेत तर ते उष्ण नाही आहेत, तर काही पदार्थ थंड आहेत. तर हरभरा, गहू आणि ऊस जे आहे तर हे थंड पदार्थही संक्रांतीला उष्ण पदार्थांच्या बरोबरीने वापरलेले आहेत. ऊस गोड असल्या कारणाने तो ऊर्जा देणारा आहे. कावळीमध्ये विस ऊसाचा रस जो आहे तो विशेषत्वाने दिला जातो. तो मूत्रल आहे, मूत्रप्रवृत्ती करणारा आहे. रक्तपित्तामध्ये विशेषतः अधोग रक्तपित्त असेल, अधोमार्गाने जर रक्तस्राव होत असेल तर तो रक्तस्राव थांबवणारा आणि रक्तस्रावामुळे जी काय तुमची ऊर्जा कमी झालेली आहे ती भरून येण्यासाठी ऊसाच्या रसाचा जो आहे तो उपयोग होतो. ऊस जो आहे तो चावून चावून खाल्ला तरी कावळीमध्ये लाभकारक ठरतो. तर अशा पद्धतीने आपण ऊस जो आहे तो पण खाण्यामध्ये ठेवावा. आणखी एक प्रथा संक्रांतीच्या निमित्ताने केली जाते ती म्हणजे पतंग उडवण्याची. तर पतंग उडवण्यासाठी कुठेही नायलॉन मांजा वापरावा असं लिहिलेलं नाहीये. पारंपरिकरित्या थंडीचे दिवस असतात आणि उन्हामुळे ऊर्जा मिळते, नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी मिळतं, ऊब जी आहे ती टिकून राहते, त्यामुळे पतंग उडवण्याची एक परंपरा सांगितलेली आहे. तर त्या पतंग उडवण्याच्या निमित्ताने आपल्याला नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी तयार व्हावं, आपल्या शरीराला ऊर्जा मिळावी हा एक उद्देश असावा. तर तुम्ही पतंग जरी उडवली नाही तरी निदान उन्हाचं सेवन करावं. या निमित्ताने सूर्यनारायणाची जी आहे ती ऊन सेवन करून उपासना करावी आणि नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी जे आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करावा. आता ज्यांना उष्ण पदार्थ फार सहन होत नाहीत त्यांनी तीळ आणि गूळ असं एकत्र करण्याच्या ऐवजी साखरेबरोबर जर तीळ खाल्ले तरीही चालू शकतं. म्हणजे तिळाचा हलवा जो आहे पांढरा शुभ्र तो साखरेपासून केला जातो किंवा रेवडी आहे, तर अशा पद्धतीने सेवन केलं तरी चालतं. तर या संक्रांतीला tilgul घ्या, व्हिटॅमिन डीचं नैसर्गिकरित्या सेवन करा आणि आपलं आरोग्य राखा. नमस्कार.